मित्रांनो, कोकणात एखादी छोटी वाडी, फार्म हाऊस विथ बंगलो विकत घ्यायचं आहे का? दापोलीपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती हे आपलं 19 गुंठ्याची वाडी आहे. 20 गुंठे समजा, पण ऑन पेपर 19 गुंठे. गेट, त्यानंतर हा पूर्ण पोर्च पुढचा आणि समोर ही नारळाची झाडं लावली आहे, सिटआउट केलेलं आहे आणि ही इकडे आहे आपली सगळी काजू, नारळ, फणस अशी बाग. आणि हा आपला आहे छोटे खानी कौलारू बंगला. नाव बघा दिलं आहे वसंत स्मृती. आहे ना सुंदर? म्हणजे नॉर्मली कसं होतं, आता आपण कोकणात बरेचसे प्रोजेक्ट करतो तर छोट्या छोट्या वाड्या असतात त्याच्यामध्ये, म्हणजे 2-3 गुंठे किंवा 5 गुंठ्याची. पण बऱ्याचशा लोकांना हाऊस कशी असते की बा साधारणतः कमीत कमी 1 एकर किंवा 2 एकरची किंवा अर्धा एकर मिनिमम वाडी पाहिजे, म्हणजे ज्याच्यामध्ये छान झाडं प्लांटेशन लावता येईल, असं एखादं छोटं घर करता येईल, इथे छान सिटआउट करता येईल. म्हणजे शहरामध्ये आपण फार्म हाऊस कन्सेप्ट जी म्हणतो ना, अगदी तशा टाईपमध्ये हे सुंदर डेव्हलप केलेलं आहे. बरं, थोडीशी माहिती सांगतो. दापोलीमध्ये आहे. दापोलीपासून एक साधारणतः 15 किलोमीटर अंतरावरती ही आपली 19 गुंठ्याची वाडी आहे. त्याच्यामध्ये हे 1000 स्क्वेअर फूटचं घर आहे. आणि हे बघा किती सुंदर डेव्हलप केले. ही अशी मस्त मधून बघितलं ना, ही अशी वॉक थ्रू म्हणतो ना, पाथ ठेवलेली आहे. दोन्ही बाजूला छान प्लांटेशन केलेलं आहे. बरं, ह्याच्यामध्ये कृषी मीटर पण आहे, म्हणजे तुम्हाला लाईटचे 2 मीटर आहेत, एक रेसिडेन्ससाठी घेतलेले आहे, झाडांसाठी कृषी मीटर म्हणजे 5 वर्ष त्याला काहीतरी फॅसिलिटीज असतात. तर हे बघा ह्या साईडला हे पूर्ण आपलं काजूचं प्लांटेशन आहे. तर ही वाडी विकायची आपल्याला, पूर्ण फिरून घेऊ आपण. चला सर्वप्रथम आपण आपलं घर बघून घेऊ. 2 रूम्स केलेले आहेत विथ अटॅच टॉयलेट, प्लस पुढचा हा पोर्च केलेला आहे. अंदाजे 1001 स्क्वेअर फूटचा हा आपला परिसर आहे. इथून देखील तुम्हाला असा फील येईल बघा कोकणात आल्याचा, किती सुंदर आहे ना. या साईडला चारी बाजूला पोर्च केलेला आहे. तर हा आहे आपला फ्रंटचा पोर्च, ही आहे आपली समोरची बाजू आणि इकडे ह्या 2 रूम केलेल्या आहेत. ही एक रूम आहे, हे बघा, ही आहे आपली डबल बेड बसू शकतो आणि इकडे आहे आपलं western style washroom. So ये हो गया रूम नंबर 1. इथे वरती AC देखील लावलेलं आहे, बघा वरती AC आहे. त्यानंतर शेजारीच आहे रूम नंबर 2. म्हणजे तुम्ही हे छोटीशी वाडी घेऊन तुम्ही याला रिसॉर्ट किंवा Airbnb भाड्याने देऊ शकता. ही आहे रूम नंबर 2, याला देखील अटॅच टॉयलेट केलेलं आहे.
सो आपलं अशी सुंदर छोटेखानी वाडी. हे आपलं इकडे आलं एंट्रन्स गेट, हा साला समोरचा पोर्च. आता चला एक तुम्हाला वाडीतनं फेरफटका मारून घेऊ आपण. चलो, ये है अपनी प्रॉपर्टी, आप भी इस प्रॉपर्टी के ओनर बन सकते हैं. बरं, किंमत रिजनेबल आहे. मेन म्हणजे कसं आहे बघा, तुम्ही प्लॉट घेणार, ती डेव्हलप करणार, त्यानंतर मग त्याच्यात हे घर बांधणार, एवढा वेळ कोणाला आहे? तुम्हाला जर का अशी रेडीमेड वाडी मिळत असेल, ती देखील 80 लाखामध्ये फक्त. कसं आहे बघा, दोन्ही साईडला किती सुंदर काजूची झाडे मस्तपैकी. बरं, तुम्ही ह्याचं अजून डेव्हलपमेंट करू शकता. तुम्हाला पाहिजे तिथे लॉन करू शकता. एखादा छोटा स्विमिंग पूल जर तुम्हाला करायचा असेल तर एखादा छोटा स्विमिंग पूल देखील करू शकता. तर आता बघा, तुम्हाला एक वॉक थ्रू याचा दाखवतो. मस्त संध्याकाळचं फुलं पण छान आहेत बघा, पिंक कलरची. आणि हे इकडं आपलं आहे पंप हाऊस. पाण्यासाठी मित्रांनो प्लॉटमध्ये आपली बोर देखील मारलेली आहे आणि प्लॉटमध्ये विहीर देखील आहे. तुम्हाला विहीर देखील दाखवून घेतो तब तक. आणि असं संध्याकाळचं काय छान वाटत असेल ना फिरायला अशा आपल्या बागेमध्ये. आणि काजूची माझ्या मते नाही जरी म्हटलं तरी 80-90 झाडं आहेत, नारळ आहे, सुपारी पण आहे आणि फणस आहे. आणि हे बघ, हे साईडला तुम्हाला कंपाऊंड दिसतंय ना, पूर्ण चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे, 5 फुटाचं, दोन्ही साईडला कंपाऊंड आहे. आणि असा हा पूर्ण दापोली शहराच्या जवळ आहे, 15 किलोमीटरवरती दापोली आहे. गावाचं नाव आहे नवशी. बरं, हा एरिया फेमस कसा आहे माहिती आहे का? ह्या एरियात मी बराच फिरतो ॲक्च्युली. तर ह्या एरियामध्ये मी बघितलं, ह्या एरियामध्ये अनेक प्रोजेक्ट आहेत. महत्त्वाचं काय आहे की दापोली आणि खेडच्या बरोबर मध्ये हा परिसर आहे आणि आजूबाजूला SR city, कुटुंब अशी बरीचशी नावं मी वाचली, तर अनेक प्रोजेक्ट आहेत तिथे आणि बऱ्यापैकी सेलिंग इथं आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी बघतो इथे की अनेक बंगले, फार्म हाऊसेस पुण्या मुंबईतल्या लोकांनी केलेले आहे. हे बघा किती छान गुलाबाचं फूल आहे, थोडं जपून तोडतो, छान आहे ना. तर असे अनेक प्लांटेशन तुम्ही करू शकता. रेडीमेड एखादं फार्म हाऊस किंवा वाडी घ्यायची असेल तुम्हाला, हे बघा ही आपली विहीर आहे ज्याला 12ही महिने पाणी असतं. आणि इथून तुम्हाला हे बघा काय व्ह्यू आहे आपल्या वाडीचा, आहे ना सुंदर अशी ही वाडी. आणि हे बघा हे कोंबडा, आम्ही याला कोंबडा म्हणतो ॲक्च्युली ही झाडांना. हे पहिले लहानपणी खूप असायचे ही झाडं आमच्या इथे, आता शहर वाढल्यामुळे झाडं गायब झाली. तर अशी ही पूर्ण वाडी विकायची आहे, 19 गुंठ्याची, दापोलीपासून जवळ आहे, 15 किलोमीटर. गावाचं नाव नवशी, खेड आणि दापोली सेम तेवढंच अंतर आहे साधारणतः. आणि जवळपासचे बीचेसमध्ये तुम्ही कर्दे असेल, लाडघर असतील किंवा हर्णे बंदर असेल, हार्डली 30-40 मिनिटाच्या अंतरावरती हे सर्व बीचेस आहेत. आणि रेडीमेड वाडी 80 लाखात विकायची. मालकाचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. व्हिजिट करायची आहे, प्रॉपर्टी चांगली आहे.
Don't waste your time. Phone करा. धन्यवाद. Thank you. Bye.